सत्याचा शोधक असत्या बाधक ढोंगांचा वधक आण्णा माझा, ढोंगांचा वधक आण्णा माझा. बळीचा शाहीर भूमिका जाहीर शब्दांचा माहीर आण्णा माझा, शब्दांचा माहीर आण्णा माझा. लोकायत धारा जीवन उद्धरा, लोकायत धारा जीवन उद्धरा, मानवतेचा झरा आण्णा माझा, मानवतेचा झरा आण्णा माझा. बुद्धाचं सपन, बुद्धाचं सपन अमृताची खाण, बुद्धाचं सपन अमृताची खाण,
बहुजना शान आण्णा माझा, बहुजना शान आण्णा माझा.
तुकोबांची आग शोषणाचा राग, तुकोबांची आग शोषणाचा राग, प्रबोधन जाग आण्णा माझा, प्रबोधन जाग आण्णा माझा. ज्ञानाचा सागर स्फूर्तीचे आगर, ज्ञानाचा सागर स्फूर्तीचे आगर, अखंड जागर आण्णा माझा, अखंड जागर आण्णा माझा, अखंड जागर आण्णा.